आपण पाहताय Shindkheda Majha T V news, जे सत्य तीच बातमी. शिंदखेडा तालुक्यातील दोंडाईचा येथे दहा ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी गौरव दिनानिमित्तानं शहरामध्ये आदिवासी दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच रक्तदान शिबिर घेण्यात आले. रॅलीची सुरुवात अमरावती नदीच्या काठापासून आदिवासी महापुरुषांना अभिवादन आणि झेंडा दाखवत दोंडाईचा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिनेश सोनवणे, श्रीकृष्ण पारदी, आदिवासी नेते रवींद्र जाधव, दीपक अहिरे यांसह पदाधिकाऱ्यांनी सुरुवात केली आहे. यानिमित्त आयोजित मिरवणूक शोभायात्रेत आदिवासी बांधव, विशेषतः तरुण तरुणी आणि महिला हजारोंच्या संख्येनं सहभागी झाले होते. पारंपरिक पोशाखात आणि वेगवेगळ्या टी शर्ट्समध्ये आदिवासी तरुण तरुणी या सोहळ्यामध्ये सहभागी झाल्याचं दिसून आलं. या रॅलीमध्ये पारंपरिक तारपा वाद्य वाजवून तारपा नृत्य तसेच इतर आदिवासी नृत्य सादर केली. अनेक तरुणांनी विविध वेशभूषा आणि रंगरंगोटी करून कार्यक्रमात उत्साह वाढवला. धुळे जिल्ह्यासह दोंडाईचा येथील शहर परिसरातील स्थानिक लोकप्रतिनिधी आणि राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी जागतिक आदिवासी दिनानिमित्तानं शुभेच्छा दिल्या आणि आदिवासी समाजातील अनेक ज्येष्ठ मान्यवर रॅलीमध्ये समाज बांधव हजारोंच्या संख्येनं सहभागी झाले होते. रॅली काढून आदिवासी बांधवांनी या दिनाचा मनमुराद आनंद साजरा केला. रॅलीचा श्री राम मंदिर येथे समारोप करण्यात आला. तत्पूर्वी सकाळी रक्तदान शिबिर घेण्यात आले. त्यात एकावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले. प्रमुख आयोजक वीर एकलव्य भिल जनसेवा मंडळ महाराष्ट्र राज्य धुळे आणि दोंडाईचा यांच्या संयुक्त प्रयत्नानं संस्थेचे संस्थापक प्रदेशाध्यक्ष रवींद्र जाधव, संस्थापक अध्यक्ष युवराज सोनवणे, जिल्हाध्यक्ष अंकुश नाईक आणि जिल्हा उपाध्यक्ष देवीदास मोरे आणि संस्थेचे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख सदाशिव मिस्त्री आणि सुनील पवार आणि तालुका कार्याध्यक्ष विष्णू इशी, युवा तालुकाध्यक्ष अर्जुन मालचे, दीपक सोनवणे, आदिवासी समाजाचे नगरसेवक राजेश जाधव हजर होते. समाजाचे अध्यक्ष छोटू सोनवणे आणि शहरप्रमुख नानजी अहिरे, विष्णू ठाकरे, रवींद्र ठाकरे आणि शिंदखेडाचे भिल समाज विकास मंचचे संस्थापक अध्यक्ष दीपकदादा अहिरे, जिल्हा सचिव भिल विकास मंचचे अशोक सोनवणे, एटीएसचे रवींद्र ठाकरे, क्रांती दलचे अध्यक्ष कृष्णा ठाकरे, कृष्णा मालचे, सरजू नाईक, राहुल सोनवणे, रमेश कापुरे, रमेश ठाकरे, राहुल ठाकरे, मनोज ठाकरे, मनोज बोरसे, बादल ठाकरे, संतोष पवार, किशोर निकम, विजय नाईक, जीभाऊ कोळी, शेरू मालचे, मोहन सोनवणे, अशोक सोनवणे, दीपक ठाकरे, अजय ठाकरे, भटू भिल, नाना भिल, बळीराम मालचे, पप्पू मालचे, गोरख मालचे, संजय मालचे, श्रावण मालचे, रामलाल मालचे, भाजप युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष सचिन सोनवणे, भारत जाधव, महेंद्र जाधव, रोहित सोनवणे, उमेश वाघ, ऋतिक सोनवणे, राजपाल जाधव, आयुष जाधव आणि राहुल कापुरेसह सर्व ग्रामीण भागातून असंख्य समाज बांधव हजारोंच्या संख्येने उपस्थित होते.
तालुक्यातून महिलांचा समावेश लक्षणीय होता. प्रास्ताविक रवी जाधव तर आभार निलेश वाघ यांनी केले. या प्रसंगी शिरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी नेतृत्वाखाली दोंडाईचा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिनेश सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारदी, नरडाणा पोलीस स्टेशनचे निलेश मोरे आणि हवालदार, पोलीस उपनिरीक्षक, होमगार्ड, मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात होता. या प्रसंगी मुस्लिम बांधवांकडून ठिकठिकाणी केळी वाटप करण्यात आले. नेत्रदीपक भव्य मिरवणूक शांततेत पार पडली.
करा. जय आदिवासी, जय जोहार. दोंडाईचा, सिंदखेडा आणि धुळं सर्व जिल्ह्यातील आदिवासी समाज बांधव व तमाम आदिवासी बांधव समाजाकडून दोंडाईचा शहरामध्ये विश्व आदिवासी गुणगौरव दिवसानिमित्त इथं नऊ ऑगस्ट व दहा ऑगस्ट साजरा करण्यात आला. त्याच निमित्ताने सर्व दोंडाईचा, सिंदखेडा आणि धुळे जिल्ह्यातील विविध संघटनामध्ये सर्व संस्थापक अध्यक्ष, अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य, जेणेकरून त्याच्यात ए टी एस असो, बी टी एस असो, भील विकास मंच सिंदखेडा असो, आदिवासी एकता परिषद असो, या एकलव्य भिल्ल जनसेवा मंडळी असो, असं विविध संघटनेच्या वतीने सर्वच दोंडाच्या येथील आपल्या सर्व समाज बांधवांनी एकजुटीने नऊ ऑगस्ट व दहा ऑगस्ट हा गुणगौरव दिवस साजरा करण्यासाठी सर्व हजर असल्या असले होते. त्यासाठी मी सर्व संघट संघटनेच्या पदाधिकारीचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि असाच एक एकजुटीने आपला समाज घडवण्यासाठी, आपण एकत्र येण्यासाठी असंच एकजुटीने येत राहावं असं मी सर्वांना आवाहन करतो व विनंती करतो. तसेच आपल्या दोंडाईचा शहरामध्ये एवढा जनतेने जो साथ दिला, जो सर्व तमाम माझ्या माता भगिनींनी साथ दिला आणि हजेरी लावली त्याबद्दल आणि दोंडाईचा शहरातील सिंदखेडा तालुक्यात नव्हे तर धुळे जिल्ह्यातील सर्व पोलीस पोलीस प्रशासनाने जे Nardana police station, Shirpur police station, Shindkheda police station, Dondaicha police station या सर्व दोंडाईचा पोलीस स्टेशनाचे सर्व जेवढे इन्चार्ज, जेणेकरून आपले सोनवणे साहेब असो, पारधी साहेब असो, शिंदे साहेब असो, शिंपी साहेब असो, मोरे साहेब असो आणि कुमावा साहेब असो, अशा सर्व कार्यदक्ष सर्व अधिकाऱ्यांचे मी मनापासून मी दोंडाच्या वासियाच्याकडून मी खरोखरच आज मन भावरलेलं सारखं झालेलं आहे. म्हणून मी तमाम जनतेच्या वतीने सर्व प्रशासनाचा मी आभार व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. जय जोहार, जय आदिवासी, जय.
संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha. आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.